नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? छान असाल अशी आशा करते. रामकृष्ण हरी. दिवसभर मी मूग भिजू घातले होते. नंतर संध्याकाळी मी बांधून ठेवले. बांधून ठेवले म्हणजे चाळणीत ओतून ठेवले आणि त्याच्यावर नॅपकिन झाकला. आणि असेच रात्रभर इतके सुंदर मोड आलते ना. सकाळी सकाळी उठल्यानंतर देवपूजा प्रसन्न करणारी मनाला. नंतर मग हिरव्या मुगाची उसळ करायची होती मुलांना डब्याला नेण्यासाठी. मग थोडी मिठाची आणि थोडी तिखटाची. त्यामुळं कांदा, जिरे, मोहरी, तेल गरम करून दिलं. जिरे, मोहरी, सकाळ सकाळची खूप घाई असते, त्यामुळं हिरव्या मुगाची चांगली छान अशी चमचमीत उसळ करून घेतली आधी उठल्यानंतर. कढीपत्ता पूर्ण टाकला, छान छोटंसं पान होतं, घरच्याच आहे ना कुंडीतलं. कांदा चांगला भाजून घेतला, थोडासा लाल होस तोपर्यंत. थोडासा हिंग टाक मुठभर, तो सुद्धा चांगला भाजून घेतला. थोडी हळद, लाल तिखट 1.5 चमचा टाकलं. जरा उसळ चमचमीत असल्यावर छान लागते ना. कधी तरी करते मी तिखट, नाही तर रोज नॉर्मलच असतात भाज्या आमच्यात. इतके सुंदर मोड आलते, ती उसळ घेतली, परतून घेतली चांगली त्या तिखटामध्ये. आणि जेवढी उसळ म्हणजे शिजल एवढंच पाणी ओतलं होतं. उसळ करायची म्हटल्यानंतर डब्याला द्यायची होती ना मुलांच्या. सकाळी सकाळचं ते काम असतं भरपूर. चवीनुसार मीठ आणि झाकून ठेवली उसळ शिजण्यासाठी. कोथिंबीर. मी हे सगळे उसळीचे जे प्रकार आहेत, मूग, चवळी, ते घरीच भिजवते. खूप छान झाली होती चवीला. कडधान्य खावीत. मग नंतर मग दुपारी जरा शांत वातावरण असतं, मग म्हटलं आता गव्हाच्या पिठाची वडी करावी म्हणून ते घातलं मग यासाठी. 2 ते 3 चमचे तूप टाकून घेतलं डिंक तळण्यासाठी. गरम होऊन दिलं चांगलं. डिंक टाकून तळून घेतला. थंडीत ह्या वड्या खाव्यात, चांगल्या असतात. तूप पण पोटात जातं, हिंग पण हाडांसाठी चांगला असतो. म्हणून मला करायच्याच होत्या, खूप दिवस झालं. ते म्हटलं आता चला निवांत वेळ आहे म्हणून करून घ्यावेत. सकाळचं काम उरकलं जरा, कोणच मुलं ते थोडंसं अजून तूप टाकून घेतलं मापानं त्या वाटीनं. मग ती वाटीच म्हणते आता काय म्हणायचं मेजरमेंट. मग त्यांनी गव्हाचं पीठ चांगलं भाजून घेतलं लाल होतोपर्यंत.
त्याच्या ह्याच्या करण्यापेक्षा गव्हाच्या पिठाच्या छान कधी पण. राजला तर इतक्या आवडल्या ना, राजनं आत्ता खाल्ल्या खूप. जरा काजू बदाम पिस्ते जरा ते तुपात, तेलच येतं आहे तोंडात, तुपात चांगलं सारखं हलवायचं नाही तर लगेच करपते काजू आणि बदाम. थोडं चांगलं मिक्स गरम होतोपर्यंतच हे करायचं, जास्त नाही करायचं, काळे डाग पडून दिसतोपर्यंत. चांगले हलवून गरम तूप चांगले भाजून घेतले घेतले. ताट तूप लावलं वडी करायल्यानंतर. त्यांना आपण खूप छान होतं खरं, हाताखाली चांगलं लागतो हा डिंक असा बारीक केल्यानंतर. मग थोडा करून मी मिक्सरमध्येच केला मग. आणि त्याच गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच ना गुळ घेतला, थोडंसं पाणी ओतलं अगदी किंचितसं. पाक घेते आता. पाक तयार झालेला आहे, तर मी ओतून घेते. दुसऱ्या कढईमध्ये मी भाजून ठेवलेला आहे ना पीठ, त्याच्यात ओतून घेते. गॅस बारीक चालूच आहे. मिक्स करून घेते पीठ, गूळ. आणि काजू बदाम जो तळलेला होता ते सगळं त्याच्यात टाकून घेते मी मिक्स करून. हिवाळ्यात तूप, गव्हाच्या पिठाची खीर असलं खाल्ल्यानंतर म्हणजे खूप शक्ती येते ना थंडीत. आता हे चांगलं झालेलं आहे घट्ट. ताटाला मी तूप लावलेलंच आहे, तयारी करून ठेवलीच होती. ताटात घेते आणि एकसारखं थापून घेते वडीसाठी. गव्हाच्या पिठामध्ये डिंक पण चांगला असतो ना घातलेला आहे. वाटीने किंवा फुलपात्राने मी असं एकसारखं करून घेते. आता वड्या पाडून घेते. किती छान चौकोनी पडलेत बघा.
सुंदर अशा वड्या तयार झाल्या. तुम्ही पण करून बघा. आणि थंडीत तूप, गूळ, गव्हाचं पीठ आरोग्यास चांगलंच असतं मैद्यापेक्षा. किती कलर किती सुंदर आलाय बघा चॉकलेट.